मिरजमध्ये सोशल मीडियावर रिल्ससाठी तलवार दाखवणाऱ्या अल्पवयीनाला पोलिसांनी पकडले. महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. मिरज शहरातील महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत दहशत माजवण्याच्या उद्देशाने सोशल मीडियावर रील्स बनवण्यासाठी बेकायदा घातक हत्यार बाळगणाऱ्या एका अल्पवयीन बालकास पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याकडून एक तलवार जप्त करण्यात आली आहे. श्री संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन वाघमोडे, police Naik Nanasaheb Chandanshive, police constable Rahul Kshirsagar, Basavaraj Kundgol व अमोल तोडकर यांचा समावेश होता. पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांना चोवीस ऑक्टोबर रोजी गोपनीय माहिती मिळाली की मिरज रेल्वे स्टेशन परिसरात एक इसम पिंपळाच्या झाडाखाली तलवार घेऊन थांबला असून दहशत माजवण्याच्या उद्देशाने सोशल मीडियासाठी रील्स बनवणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने तात्काळ छापा टाकून सदर इसमाला ताब्यात घेतले. चौकशीत तो अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले असून त्याने केवळ सोशल मीडियावर प्रसिद्धीसाठी तलवार दाखवण्याचा उद्देश असल्याचे कबूल केले. ही कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे पथकाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या विरोधात सातत्याने प्रभावी कारवाई सुरू ठेवली आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की अशा प्रकारे बेकायदेशीर शस्त्रे वापरून व्हिडिओ किंवा रील्स तयार करणाऱ्यांची माहिती तात्काळ पोलीस ठाण्यात द्यावी, जेणेकरून समाजात दहशतीचे वातावरण निर्माण होणार नाही.
सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षका माननीय कल्पना बारावकर मॅडम, तसेच मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी वारंवार सूचित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे दहशत माजवण्याच्या उद्देशाने किंवा इतर काही गुन्हा करण्याच्या उद्देशाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत पोलीस स्टेशनकडील डीबी पथक अधिकारी अंमलदार यांना सूचित करण्यात आलेले होते. या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांना एक इसम हा मिरज रेल्वे स्टेशन येथील पिंपळाच्या झाडाखाली एक हत्यार घेऊन उभा आहे अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तात्काळ पथक रवाना करून सदर इसमास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे विनापरवाना अवैधरित्या एक तलवारीसारखे दिसणारे शस्त्र मिळून आले. आरोपीकडे इतर माहिती घेतली असता आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निदर्शनास आले. तसेच आरोपीने सदरचे हत्यार हे सोशल मीडियावर रील्स दहशत माजवण्याच्या उद्देशाने रील्स बनवण्यासाठी सदरचे हत्यार सोबत बाळगले असल्याचे सांगितले आहे. त्या अनुषंगाने आरोपीवर पुढील कारवाई, कायदेशीर कारवाई केलेली आहे. सोशल मीडियावर रील्स बनवणे इत्यादी, दहशत माजवणे इत्यादी करता अशा प्रकारे कुणीही हत्यारांचं जर दिखावा करत असेल किंवा हत्यार बाळगत असेल, अशी जर कुठलीही माहिती नागरिकांकडे उपलब्ध असेल, त्यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे कळवावे किंवा डायल एकशे बारावर कॉल करून याबाबत माहिती द्यावी. आम्ही तत्परतेने सदर इसमांवर कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. जय हिंद.